राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार आज अनंतात विलीन झाले आहेत. दादांना अखेरचा निरोप देण्यासाठी महाराष्ट्र लोटला होता. बारामती येथील विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर अजितदादांवर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. आपल्या दादाला निरोप देताना उपस्थित कार्यकर्त्यांनी अजितदादा अमर रहेच्या घोषणा दिल्या. देशाचे गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यातील सर्व वरिष्ठ नेते आणि अधिकारी उपस्थित होते. अंत्यसंस्कारावेळी कार्यकर्त्यांच्या अश्रूंचा बांध फुटला. त्यांनी परत या अजितदादा परत या अशी घोषणाबाजी केली. विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर लाखोंच्या संख्येनं जनसागर लोटल्याचं पाहायला मिळालं. पार्थ आणि जय पवार या दोघा पुत्रांनी दादांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिला. अजितदादांनी आपल्या कर्तृत्वाच्या बळावर राज्याच्या राजकारणावर ठसा उमटवला होता. म्हणूनच त्यांची अकाली एक्झिट सर्वांसाठी चटका लावणारी ठरली आहे. अजित पवार नावाचं नेतृत्व अनंतात विलीन झालंय. एक कुशल नेता आपल्यातून अकाली निघून गेलाय. राज्यातील अजित पर्व संपलाय. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी शिवानी लकडे यांचा रिपोर्ट, बारामती.